नैवेद्य म्हटले की सर्व आपल्याला गोडाचे पदार्थ आठवतात, पण गणपतीच्या विसर्जना दिवशी किंवा अनंत चतुर्थीला केला जाणारा पदार्थ म्हणजे वाटली डाळ हा त्याला अपवाद आहे. अगदी खमंग आणि रुचकर तेवढाच पटकन तयार होणारा हा पदार्थ म्हणजे वाटली डाळ. आज आपण हा वाटली डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम इथं हरभऱ्याची डाळ आहे ती आपल्याला भिजत घालायची आहे. एक साधारण एक वाटी हरभऱ्याची डाळ आहे ती मी 6 ते 7 तास भिजत घातलेली होती. इथं बघू शकता डाळ आपली छान अशी भिजली गेलेली आहे. डाळीचे हलकेसे कण होतात म्हणजे आपली डाळ आहे ती छान भिजली गेलेली आहे. आता या डाळीतलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता डाळ वाटायच्या आधी आपल्याला इथं 3 ते 4 मिरच्या, आल्याचा अर्धा इंच आलं वाटून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला ही डाळ आहे ती ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. अगदी बारीक पेस्ट न करता हलकीशी जाडसर वाटून घ्यायची आहे, म्हणजे ती आपल्या दाताखाली आली तर ते चवीला खूप छान लागते. आता इथं बघू शकता अर्धवट अशी डाळ वाटून घेतलेली आहे, अगदी त्याची पेस्ट केलेली नाही आहे आणि इथं वाटताना अजिबात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. अशी रवाळ अशी ही डाळ मी वाटून घेतलेली आहे. आता ह्याची फोडणी करून घेऊया. आता कढईमध्ये साधारण 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल वाटली डाळाला जरा जास्त लागतं. तेल गरम झालं की यात 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडले की ह्यात कढीपत्ता, हिंग घालून घ्यायचे आहे. हिंग साधारण पाव चमचा घातलेला आहे. हळद घालायची आहे पाव चमचा. फोडणी आपली ही आहे ती खमंग करून घ्यायची आहे. 1-2 सेकंद आपल्याला फोडणी आहे ती परतून घेतली की मग जी वाटलेली डाळ आहे ती आपण कढईमध्ये घालून घेणार आहोत. इथं आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. ही वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता ही छान आपल्याला तेलासोबत परतून घ्यायची आहे. जरी आत्ता डाळ आपल्या कढईला चिकटत असेल तर जसजशी ती शिजेल किंवा वाफ येईल त्यावेळा ती एकदम हलकी होते. आता ही छान आपल्याला परतून घेतली की ह्याला झाकण लावून 1-2 सेकंदांनी वाफ आणून द्यायची आहे.
आता 2 सेकंदाने बघूया. लगेच आपल्याला इथं सतत हे हलवत राहायचं आहे, कारण ही डाळ आहे ती खालती चिटकू शकते. जर तेल इथं कमी वाटत असेल तर वरनं साधारण 1 ते 2 चमचे तुम्ही इथं तेल वरनं घालू शकता. आता जसजशी ही डाळ शिजेल तसतशी ती हलकी होत आलेली आहे. आता इथं बघू शकता हलकीशी डाळ आहे ती कोरडी झालेली आहे. परत एकदा हलवून आपल्याला ही झाकून ठेवायची आहे. आता इथं डाळ हलकीशी कोरडी झाल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की डाळ आपली कितपत आहे, तेव्हा आपण इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याआधी तुम्ही मीठ घालू नका, नाहीतर मीठ कदाचित हे जास्त होऊ शकतं. आता परत एकदा डाळ हलवून आपल्याला ही झाकून ठेवायची आहे. सतत ही डाळ हलवत वाफ आणून द्यायची आहे, म्हणजेच डाळ आहे ती हलकी होते. ही प्रोसेस आपल्याला कमीत कमी 3 ते 4 वेळा करायची आहे. म्हणजे डाळ जोपर्यंत ती एकदम हलकी होत नाही, कढईला चिकटत नाही, तोपर्यंत ही डाळ आपल्याला सतत हलवत राहायची आहे. कमीत कमी 7 ते 8 मिनटं झालेली आहे. डाळ छान वाफली गेलेली आहे. आता इथं बघू शकता डाळ अजिबात खालती चिटकत नाही, अगदी कोरडी झालेली आहे. म्हणजे इथं आपली ही डाळ आहे ती तयार झालेली आहे. इथं डाळ शिजवताना आपण कोणत्याही प्रकारचा पाण्याचा किंवा सोडा अजिबात वापरलेले नाही आहे. ही नुसती डाळ आहे ती वाफेवर आपण शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी मोकळी डाळ तयार झालेली आहे. बघू शकता किती छान दिसत आहे आणि तेवढीच ती रुचकर पण लागते खायला. आता इथं डाळ आपली तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त गरमागरम ही मोकळी डाळ नैवेद्यासाठी आपली तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर आणि खोबरं घातलं तर मस्त अशी ही खमंग रुचकर आपली डाळ तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.